सध्या आपण बघतोय अभिनेता सैफ अली खान याच्यावरती चाकू हल्ला झालेला आहे. घरामध्ये शिरलेल्या एका चोराकडून सैफ अली खानवर चाकू हल्ला झाला आणि सध्या लीलावती रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलाय. लीलावती रुग्णालयामध्ये सैफ अली खानवर उपचार सुरू झालेले आहेत. घरामध्ये शिरलेल्या एका चोराकडून सैफ अली खानवर चाकू हल्ला झाला आणि त्यानंतर तात्काळ लीलावती रुग्णालयामध्ये सैफ अली खानला उपचारांसाठी दाखल करण्यात आलेलं आहे. अभिनेता सैफ अली खान याच्यावरती चाकू हल्ला झालेला आहे. घरात शिरलेल्या एका चोरानं सैफ अली खानवरच चाकून हल्ला केला. त्यानंतर आता सैफ अली खानला रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. उपचार सुरू झालेले आहेत. माझे सहकारी कृष्णा सोनारवाडकर आपल्याला सविस्तर माहिती देतील. कृष्णा.
सुमित, एक मोठी बातमी मुंबईतून समोर येते आहे. अभिनेता सैफ अली खानच्या घरामध्ये रात्री चोर शिरलेला होता आणि मध्यरात्री हा चोर शिरल्यानंतर घरातले जे काही नोकर आहेत त्यांनी आरडाओरड केला. त्याचबरोबर सैफ अली खान याला जाग आली आणि त्यांच्यामध्ये चोरामध्ये आणि सैफ अली खानमध्ये झटापट झाल्याचं कळतं आहे. मात्र चोराकडे असलेल्या चाकून त्यांना अभिनेता सैफ अली खानवरती काही वार केलेले आहेत. त्या वारांमुळे तो जखमी झालेला आहे. सध्या सैफ अली खानला लीलावती रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. त्याला ॲडमिट करण्यात आलेले आहे. त्याच्यावरती उपचार सुरू आहेत अशी प्राथमिक माहिती मिळते आहे. मध्यरात्री जवळपास 2:30 ते 3 वाजण्याची ही घटना आहे. मात्र या सगळ्या घटनेनंतर झटापट झाल्यानंतर ज्यावेळेला चाकूने चोरानं वार सैफ अली खानवरती केले त्यावेळी त्याला घेऊन रुग्णालयामध्ये जाण्याची धडपड जी आहे त्याच्यासोबतच्या सगळ्या नोकरदार वर्ग त्याच्या घरातल्या लोकांनी केली आणि त्यामुळे या सगळ्या मधल्या काळामध्ये चोरानं पलायन केल्याचं कळतं आहे. सध्या मुंबई पोलिसांच्या वेगवेगळ्या टीम ॲक्टिव्ह करण्यात आलेल्या आहेत. मुंबई पोलिसांचं गुन्हे शाखेचं पथक हे सुद्धा घटनास्थळी पोहोचलेलं आहे आणि या चोराचा शोध घेण्यात येतो आहे. मात्र सध्या सैफ अली खान याला लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आल्याची माहिती सुद्धा मिळते आहे. सध्या त्याची प्रकृती स्थिर असल्याचं कळत आहे. त्याच्या जीवाला सध्या तरी धोका नसल्याचं सांगण्यात येत आहे. ही प्राथमिक माहिती आहे. मात्र अभिनेता सैफ अली खानच्या घरामध्ये रात्री चोर शिरल्यामुळे त्या चोरामध्ये आणि सैफ अली खानमध्ये जी झटापट झाली त्यावेळेला चोरानं सैफ अली खानवरती चाकून वार केल्याचं कळत आहे आणि सध्या त्याच्यावरती सैफ अली खानवरती उपचार सुरू आहेत. या चोराचा शोध मुंबई पोलिसांकडून घेतला जातो आहे. मात्र ही एक मोठी आणि गंभीर बाब म्हणावी लागेल, कारण हे बॉलिवूडमधील मोठा अभिनेता म्हणून सैफ अली खानची ओळख आहे आणि अशा या मोठ्या दिग्गजांच्या सगळ्या अभिनेत्यांच्या घराला मोठा बंदोबस्त असतो, त्यांचे प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड असते आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा नेमका चोर घरात शिरला कसा हा एक मोठा प्रश्न आहे. मात्र सध्या तरी पोलिसांकडून या चोराचा शोध घेतल्याची माहिती मिळते आहे. त्याचा शोध सुरू आहे. वेगवेगळी पथकं काम करतायत. गुन्हे शाखा त्याचबरोबर स्थानिक पोलिसांची पथकं सुद्धा या प्रकरणावरती काम करतायत. मात्र रात्री जवळपास 3 वाजता ही घटना घडलेली होती आणि वांद्रे परिसरामध्ये राहणाऱ्या अभिनेता सैफ अली खानच्या घरामध्ये चोर शिरल्यामुळे जी काही धावपळ झाली त्यानंतर अभिनेता सैफ अली खान याला सुद्धा जाग आलेली होती आणि चोरामध्ये आणि सैफ अली खानमध्ये झटापट झाली. या दरम्यान चोरानं काही चाकून वार केल्याचं कळतं आहे. सध्या सैफ अली खान वरती लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि त्याची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय.
कृष्णा, पोलिसांकडून आणखीन काही माहिती मिळते का? कारण सैफ अली खान याच्या घराच्या बाहेर ज्या ठिकाणाहून गाड्या ये जा करत असतात तर त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज सुद्धा असतं, तर सीसीटीव्हीच्या आधारे काही माहिती अधिक मिळू शकलेली आहे का?
वृषाली, नक्कीच पोलिसांकडून सध्या असं सांगण्यात येत आहे की रात्रीची ही घटना होती आणि या सगळ्या घटनेदरम्यान जे काही चोरानं वार सैफ अली खानवरती केले ते वार झाल्यानंतर त्याला रुग्णालयामध्ये दाखल करणं हे